Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिक्षक मित्रांनो, TETच्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्या निर्णयावरती सर्व निर्णय हा बंधनकारक आहे आणि या आरटीईच्या नियमानुसार जो काही निर्णय दिला हा संपूर्ण शिक्षकांसाठी, म्हणजे जे पाच वर्ष ज्यांची सेवा बाकी आहे त्यापेक्षा जास्त सेवा ज्यांची बाकी आहे त्यांना सूट न देता त्यांना सुद्धा TET ही अनिवार्य केलेली आहे. यावरती संपूर्ण देशामध्ये जे काही राज्य आहेत आपले, त्या सर्व राज्यातील TET जे असतील त्यावरती जी भरती करण्यात आलेली आहे त्या संदर्भानं जे काही रिव्ह्यू याचिका आहे किंवा मग मॉडिफिकेशन असेल, क्लॅरिफिकेशन असेल, अशासारखी मुद्दे घेऊन आपल्याला पुनर्विचार याचिका जर दाखल करायची असेल तर शिक्षक बांधवांनो, अखिल भारतीय जे शिक्षक संघ आहे यांच्या मदतीनं तसेच संपूर्ण राज्यातील जे काही शिक्षक संघ आहेत यांच्या मदतीनं या सर्व बाबी सुप्रीम कोर्टासमोर मांडण्यात येणार आहे. मग जे काही मुद्दे आहेत त्या ज्या मुद्द्यानुसार आपल्याला यावरती तोडगा काढता येणार आहे, सुप्रीम कोर्ट सुद्धा तोडगा काढू शकते किंवा याच्यावरती पुनर्विचार करू शकते. आपल्या सर्व जे शिक्षक आहेत, जे पूर्वी लागलेले शिक्षक आहेत त्यांना सूट देऊ शकते. या संदर्भात याचिका टाकण्याकरिता आता शिल्लक राहिलेले आहे फक्त तीस दिवस. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार, नियमानुसार कोणतीही रिव्ह्यू टाकायचं असेल सुप्रीम कोर्टाच्या विरुद्ध किंवा पुनर्विचार याचिका टाकायची असेल तर फक्त तीसच दिवस तो वेळ जो आहे त्यानंतर याचिकेचा जो रिझल्ट लागलेला आहे त्यानंतर ही याचिका आपण टाकू शकतो असा नियम आहे. त्यानंतर आता नेमके शिक्षक बांधव जे आहेत हे कोणते मुद्दे आपल्या समोर मांडणार आहेत, ते सुप्रीम कोर्टासमोर मांडणार आहेत, हे मुद्दे आपण या ठिकाणी बघणार आहोत, जेणेकरून आपल्याला या सर्व बाबी महत्वाच्या आहेत आणि सुप्रीम कोर्टात त्यावरती बदल होणार हे आपल्याला अपेक्षित आहे. आपण जर माझ्या या चॅनलला पहिल्यांदा आले असाल तर माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे जे अपडेट्स असेल मग TET संदर्भात असेल किंवा TET संदर्भात असेल किंवा इतर कोणत्याही भरतीच्या संदर्भात असेल, आपण आपल्या या चॅनलला कायमस्वरूपी माहिती देत असतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेला जो आदेश आहे हा सर्व शिक्षकांना बंधनकारक आहे. आरटीई ऍक्ट दोन हजार नऊ ला लागू झालेला आहे आणि अकरा पासून तो आपल्या महाराष्ट्रात आहे किंवा संपूर्ण भारतभर लागू झालेला आहे. मग त्यानंतर जे झालेले शिक्षक आहेत ते दोन हजार सतरा पासून जसं महाराष्ट्रामध्ये TET धारक विद्यार्थी यायला लागले आहेत, पण त्यापूर्वी दोन हजार अकराला सिटी सीईटी झालेली आहे. मग हे जे निर्णय बनवलेले आहे किंवा हे नियम बनवलेले आहे तर ते राज्य शासनानं बनवलेले आहे किंवा मग एनसीटी ने बनवलेले आहे. मग पहिला मुद्दा काय असणार आहे सुप्रीम कोर्टासमोर सादर करत असताना की ज्या शिक्षकांची आता निवड झालेली आहे किंवा जे शिक्षण कायम सेवेत रुजू आहेत या शिक्षकांची ज्या वेळेला आम्ही भरती करण्यात आलेली आहे त्यावेळेला या पद्धतीची कोणतीही प्रक्रिया त्यावेळेला नव्हती आणि यांची जी प्रक्रिया होती ती प्रक्रिया पार करूनच यांना आम्ही नियुक्त करण्यात आलेला आहे असं राज्य सरकार सुप्रीम कोर्टाला सांगेल किंवा शिक्षक संघाच्या वतीनं जे काही आपले वकील आहेत राकेशजी मिश्रा हे सुद्धा त्यांना सांगू शकतात. म्हणजे असे जे मुद्दे आहेत हे मुद्दे आपल्याला पहिल्यांदा घेता येणार आहे की ज्या वेळेला या शिक्षकांनी भरती झालेली आहे त्यावेळेला या शिक्षकांची अशी कोणतीही टर्म्स अँड कंडिशन नव्हती, ज्या कंडिशन होत्या त्या कंडिशन पार करूनच हे शिक्षक म्हणून आम्ही यांना भरती करून घेतलेला आहे किंवा नियुक्त करून घेतलेला आहे. त्यामुळे या शिक्षकांना ते TET जी अट आहे ती लागू करू नये असा मुद्दा त्या ठिकाणी म्हटला जाणार आहे. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, काही असे शिक्षक आहेत की ज्यांचा मृत्यू मृत्यू झाला होता आणि त्यानंतर अनुकंपातून त्यांचे जे विद्यार्थी, त्यांचे मुलं असतील, त्यांची पत्नी असेल किंवा त्यांचा कोणीतरी घरचा एखादा व्यक्ती त्या ठिकाणी शिक्षक म्हणून रुजू झालेला आहे, त्यावेळेला सुद्धा त्यावेळेला सुद्धा अशी TET ही प्रक्रिया नव्हती. मग असे जे अनुकंपातून लागलेले जे काही विद्यार्थी आहेत ते कसे त्या TET पास होऊ शकतील किंवा त्यांना TET द्यावी लागेल, असा सुद्धा एक नियम त्या ठिकाणी म्हटलेला आहे की असा सुद्धा मुद्दा आपण त्या ठिकाणी त्यांच्यासमोर सुप्रीम कोर्टासमोर आपण मांडणार आहोत. नंतर जे वर्गीकरण आहे, क्लॅरिफिकेशन आहे की तुम्ही जे ही जी TET जे बंधन आणत आहे, हे TET बंधन हे पूर्वलक्षीप्रमाणे का लागू करत आहे, म्हणजे ज्यांची आधी भरती झालेली आहे त्यांना न लागू करता जे आता जर तुम्ही दोन हजार एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला जर तुम्ही या सर्व बाबी रिझल्ट लावताय तर यापुढे अशी कोणत्याही शिक्षकांची भरती या विदाऊट TET ने किंवा टेटने करण्यात येऊ नये, सीटीईटी ने करण्यात येऊ नये, असा निर्णय मात्र सुप्रीम कोर्टाने द्यावा असा सुद्धा एक मुद्दा त्यांनी त्या ठिकाणी मांडलेला आहे. तर असे या ज्या बाबी आहेत या बाबी अत्यंत महत्वाच्या असणार आहे. नंतर पहिली ते पाचवीचे जे पहिली ते पाचवीचे जे शिक्षक आहेत ते पहिली ते पाचवीच्या शिक्षकांना सीटीईटी वन किंवा TET वन, कारण प्रत्येक राज्याची TET होत असते, मग एमपी TET असेल किंवा आपली राज्याची महाराष्ट्र राज्याची TET असेल किंवा युपी TET असेल, अशा वेगवेगळ्या TET वेगवेगळ्या राज्यांच्या पात्रता परीक्षा होत असतात. मग त्या राज्याची जरी पात्रता परीक्षा पास असेल किंवा सीटीईटी जरी पास असेल तरी त्यांना लागू करणे गरजेचं आहे. मग पहिली ते पाचवी जर सीईटी एखादा शिक्षक पास नसेल तर तसं जसं महाराष्ट्र शासनाचा जी आर आहे तीन डिसेंबरचा, जर तुम्ही पहिली ते पाचवीची परीक्षा जर पेपर वन जरी पास नसाल पण सहावी ते आठवी जर TET पास असाल तरी तुम्ही त्यासाठी लायबल असू शकता असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे पेपर वन पास नसले तरी तुम्ही खालच्या वर्गाला शिकवू शकता. मग असा निर्णय सुद्धा आपल्या सर्वांसाठी लागू होणार आहे, लागू करायला पाहिजे असं सुद्धा त्या ठिकाणी म्हटलं आहे. जसं महाराष्ट्रामध्ये या बाबी आहेत. तर असे तीन ते चार विषय जे आहेत ते आपल्याला वाचवू शकते आणि हेच मुद्दे घेऊन सर्व अखिल भारतीय प्राथमिक शिक्षक संघ किंवा संघ असेल यांच्या माध्यमातून, राकेश मिश्रा असेल किंवा शिक्षक नेता अनिल यादव असेल यांच्या माध्यमातून ही जी याचिका आहे ही याचिका पुनर्विचार याचिका आणि यावरती पुन्हा नवीन काही मिळते का किंवा पुन्हा काही मुद्दे मिळतात का यावरती अभ्यास सुरू आहे. आणि फक्त वेळ आहे आपल्याकडे तीस दिवसाचा, म्हणजे एक तारखेला हा रिझल्ट लागलेला आहे, एक तारखेपासून तर तीस दिवसांच्या आत, तीस दिवसानंतर ही जी प्रक्रिया आहे पुनर्विचार याचिका या ठिकाणी आपल्याला टाकता येत आहे. त्यामुळे हा विषय फक्त महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही तर संपूर्ण भारतातील शिक्षकांसाठी आहे आणि भारतात संपूर्ण भारतातील अठ्ठावन्न लाख शिक्षकांवरती ही गदा येणार आहे. त्यामुळे यात शिक्षक चूप बसलेला नाही, तर शिक्षक संघटना जेवढ्या काही असतील तर मग महाराष्ट्र राज्यातल्या शिक्षक संघटना असेल किंवा मग संपूर्ण भारतातील शिक्षक संघटना असेल किंवा अखिल भारतीय लेवलला ज्या काही शिक्षक संघटना आहेत त्या सर्व संघटनेच्या वतीनं या सर्व गोष्टी मुद्दे गोळा करून पुनर्विचार याचिका कधी किती चांगली करता येईल आणि सुप्रीम कोर्टात त्यात सुप्रीम कोर्टात त्यात बदल कसा करेल यासाठी सर्व अभ्यास करणं सुरू आहे. पुन्हा महाराष्ट्राच्या संदर्भात सांगतोय की महाराष्ट्रातील शिक्षक संघटनेनं इशारा दिलेला आहे की राज्य शासनानं आपली भूमिका स्पष्ट कोर्टासमोर मांडावी, जेणेकरून शिक्षकांना कोणताही ना त्रास होणार नाही, शिक्षकांच्या पदावरती किंवा शिक्षकांवरती गदा येणार नाही. जर असं होत असेल तर आम्ही रस्त्यावर उतरू, असं कालच्याच पेपरला आलेलं आहे. जे शिक्षक संघानं त्यांना काय दिलेली आहे, धमकी दिलेली आहे किंवा त्यांना विनंती केलेली आहे. या सर्व बाबी आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, जेवढे शिक्षक बांधव आहेत तेवढे. आणि या हे जे पण चार ते पाच मुद्दे सांगितले आहे, या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणते मुद्दे आठवत आहेत ते सुद्धा तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता, जेणेकरून आपण शिक्षक आहात, आपल्या वेळेला कोणत्या कंडिशन होत्या, टर्म्स होत्या, ह्या सर्व तुम्ही सांगू शकता. या माध्यमातूनच हे हा जो निकाल आहे हा निकाल लवकरात लवकर बदलावा आणि आपण सर्वजण जर त्याने प्रभावित झाले असाल तर त्याने थोडी शांतता बाळगून या सर्व गोष्टी, कारण हा जो मुद्दा आहे हा फक्त महाराष्ट्र लेवलचा मुद्दा नाही तर संपूर्ण भारतीय लेवलचा मुद्दा आहे, राष्ट्रीय लेवलचा मुद्दा आहे. हा एकाच राज्याचा मुद्दा नाही तर संपूर्ण राज्यातील शिक्षकांचा हा मुद्दा असल्यामुळं महाराष्ट्रातील शिक्षकांनी प्रभावित होऊ नये, जेणेकरून आपल्यासाठी सुद्धा हे पुनर्विचार पुनर्विचार याचिका असेल आणि यामध्ये जो झालेला बदल किंवा यामध्ये आलेला निर्णय हा आपल्यासाठी चांगला असणार आहे. त्यासाठी सर्वांनी आशा करणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ, ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या या चॅनलला मात्र सबस्क्राईब करा. धन्यवाद.